पहिल्यांदा मराठीमध्ये वाचून दाखवायची मला. हा, काय संख्या ही मराठीमध्ये वाचा बरं. 4302, बरोबर आहे. आता हीच संख्या इंग्रजीमध्ये वाचायची आपल्याला. 4000ला काय म्हणणार? 4300 आणि 2. व्हेरी गुड, शाबास. आता पुढची संख्या मला कोण वाचून दाखवेल ते पुढची संख्या? हा, मोंटी वाच. नाही नाही, मोंटी वाच, मराठीमध्ये वाच पहिले.
5203.
शाबास. इंग्रजीमध्ये कशी येईल रे ही संख्या बेटा?
5200.
5203. शाबास, व्हेरी गुड. पुढची संख्या बघा बेटा. आता बघा, ही जी संख्या तुम्ही वाचली 5203, मी या संख्येला पुढे पुन्हा शून्य ठेवला. आता ही हजारची संख्या बदलणार आहे, दश हजार होणार आहे. मग काय झाला पहिला अंक काय झाला आता हा 52. मग हा किती झाला? 52,000. याला इंग्रजीमध्ये काय बोलणार? व्हेरी गुड, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. 52,000. काय म्हणणार? 52,000. आणि पुढे काय आहे? 30. 52,030. पुढची संख्या कोण वाचून दाखवेल मला? यस, हा वाच बेटा रुद्र. 6010. 6010. आता या संख्येला मी पुन्हा एक शून्य ऍड केला. आता 6000चा काय होईल? 60, म्हणजे 60,000. आणि पुढे काय आहे? 100. मग याचं इंग्रजीमध्ये वाचन कसं येईल बेटा? 60,100. 60,100. ओके. त्याच्यानंतर पुढचा अंक आहे, पुढचा अंक वाचायचा आहे. 7000. बोला पुढे काय आहे? 410. शाबास. मी पुढे याच्या पुढे 2 ठेवला. आता हा काय झाला बेटा? 74,102. याला इंग्रजीमध्ये कसं वाचणार? 74,102. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. ओके.